नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. एका आज गंभीर विषयावर मी बोलत आहे, लोनलीनेस, एकाकीपणा. मध्यंतरी एक काकू मला भेटल्या होत्या आणि अतिशय उदास होत्या. याच काकू एक 7-8 महिन्यापूर्वी खूप म्हणतात ना आनंदी असायच्या, खूप म्हणजे सगळ्या सोसायटीत भरभरून भाग घ्यायच्या आणि अगदी आता त्यांची रया गेली होती. म्हटलं काकू कबूल आहे, मला माहिती आहे की काकांचं निधन झालं आहे, पण आता हळूहळू तुम्ही सोसायटीतल्या कार्यक्रमात खालती येत जा, गप्पा मारायला, तेवढाच तुमचा छान वेळ जाईल. तर त्या म्हणाल्या, अगं गर्दीत जरी बसलं तर मला खूप एकटं वाटतं. अगदी लग्नाकार्यात सगळ्या बाजूनी पाहुणे नातेवाईक असले तरीही मला एकटं वाटतं. काकूंची ती व्यथा मला खूप खूप स्पर्शून गेली आणि मी खूप म्हणजे विचारात पडले की खरंच हे खूप एकटेपणाचं दुःख हे अतिशय खूप म्हणतात ना खूप मोठं आहे. परत एक मध्यंतरी माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला मला आणि फोन आल्यावरती पहिले ती तर एक थोडा वेळ ढसाढसा रडत होती. म्हटलं अगं का रडते आहेस? तर तिचं म्हणणं होतं की मला सगळ्या मैत्रिणींनी बाजूला काढलेलं आहे, त्या सगळ्या एकत्र मजा करतात आणि मी मात्र एकटी पडलेली आहे, मला तुझी खूप आठवण येत होते म्हणून मी तुला फोन केला. मग तिला मी त्यावेळेस फक्त असं समजुतीने सांगितलं की अगं जेव्हा सगळ्या तुझ्यावर म्हणजे तुला बाजूला काढतात तेव्हा तू आत्मपरीक्षण कर बरं का, तुझं काहीतरी चुकत असेल. तेवढ्या वेळपुरतं तर मी तिची समजूत काढली, पण तिची व्यथा पण मला खूप स्पर्शून गेली. एकटं पडणं काय असतं हे तिच्या बोलण्यातनं अगदी वाक्यागणित तिला मला जाणवत होतं की ती म्हणाली की अगं माझ्या हातानं बीपीमध्येच खूप वाढत जातो, शुगरही खूप एकदम अचानक वाढते, या सगळ्याचा मला खूप त्रास होतो आहे गं, आणि जागा बदलणं, घर बदलणं इतकं लगेच शक्य नाही आहे आता. तर मी तिला म्हणजे 2-4 सांगितले की तू असं असं करून बघ आणि बघ मला नंतर फोन करून सांग काय वाटतं ते. पण तिची व्यथा पण मला खूप अगदी म्हणजे म्हणतात ना जाणवली की खरंच एकटेपणा काय असतो हे जाणवलं. आणि तिचंही वय काही खूप नव्हतं, असंच असेल 50-60च्या दरम्यातलं असेल. त्याच्यानंतर लगेच एका शाळेमध्ये माझं वर्कशॉप झालं आणि तिथली एक मुलगी, मी एक 5 दिवसाचं वर्कशॉप होतं, कार्यशाळा होती आणि मी काहीतरी होमवर्क दिलं होतं की तुम्ही हे हे मुद्दे उद्या काढून आणा. तेव्हा त्या मुलीनी, एका मुलीनी काहीच दुसऱ्या दिवशी मी म्हटलं काय काय मुद्दे काढले दाखवा बरं, सगळ्यांनी हिरहिरीन दाखवले, पण हिनी मात्र सांगितलं की मला नाही जमलं. म्हटलं अगं का नाही जमलं? नाही मला एकटेपणा वाटत होता.
म्हटलं, अगं 4-5 दिवसाचं जर कार्यशाळेत तू जर नाही केलं तर तुझंच नुकसान आहे, कशामुळे तुला एकटेपणा वाटत होता? तर एकदम तिचे डोळे डबडबून भरून आले. तिने माझ्याजवळ काही मन त्यावेळेस उघडं नाही केलं, कारण माझी अगदी तिची 2 दिवसाचाच माझा आणि तिचा परिचय होता. मग तिथल्या मी शिक्षकांना आणि बाजूच्या तिच्या सगळ्या मैत्रिणींना विचारलं की काय बरं हिची नक्की काय म्हणजे काय प्रश्न आहे, काय प्रॉब्लेम आहे, ही असं का वागते, मला तर खूप ती गुणी वाटते. तर तिचं जे सांगितलं, बाकीच्यांनी जे सांगितलं ते तिच्या आईवडिलांचा घटस्फोट होण्याच्या मार्गावर आहे आणि तिला भीती वाटते आहे की आपण काही दिवसांनी एकटं पडू. एकटं पडू ह्या भीतीने ती आत्तापासूनच गांगरून गेली होती. ह्या रिपीटेडली ह्या अशा म्हणजे म्हटलं ना घटना माझ्यासमोर आल्या आणि मला खूप ह्याचा ना म्हणजे आतून मी हालून केले की अरे एकटेपणा वाटणं आणि त्याचं दुःख होणं यासारखी खूप म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे. खरं सांगते की खूप म्हणतात एकदम असं मला माझंच मन मला उदास वाटायला लागलं. एकांत आणि एकटेपणा यात खूप फरक आहे. एकांत हा आपण आपल्या ह्याच्यासाठी निवडलेला असतो. तुम्ही कुठे कुठे वाचलं असेल की अमुक अमुक लेखक समुद्रकिनारी जाऊन त्यांनी हे काढलं, लिहून काढलं, किंवा एखाद्या जंगलातल्या एका रिसॉर्टमध्ये जाऊन त्यांनी कादंबरी लिहिली, छान नाटक लिहिलं, असं तुम्ही वाचलं नक्की असेल किंवा ऐकलं असेल. तर एकांत हा आपण निवडलेला असतो आणि एकटेपणा हा काही वेळेस लादलेला असतो किंवा स्वतःच ओढवून घेतलेला असतो. तर हा एकटेपणा ह्याची कारणं काय आहे? तर हा एकटेपणा खरं सांगू का, एक थोडासा स्वभावातला दोष म्हटलं तरी चालेल की पटकन एखाद्याबरोबर नातं जोडता येत नाही किंवा जोडलेलं नातं टिकवता न आल्यामुळे सुद्धा एकटेपणा जाणवतो. तसाच आर्थिक स्तर मध्ये करोनानंतर एक जण मला भेटला, माझ्या नात्यातलाच होता. तर तो मला म्हणाला की मला आजकाल कोणामध्ये मिक्स व्हावंसं वाटत नाही. म्हटलं का रे बाबा? नाही, माझी पूर्ण आर्थिक घडी विस्कटली आणि तोपर्यंत मला ना कोणात मिक्स व्हावंसं वाटत नाही, माझं घर बरं, माझं काम बरं. तो पण अतिशय उदास वाटला. म्हणतात ना एकटेपणा त्याला म्हणजे खायला उठत होता पण त्याला कुठेही मिक्स व्हायची इच्छा नव्हती. परत अजून एक एकटेपणाचं कारण म्हणजे आपण घर बदलून जातो तर दुसऱ्या ठिकाणी पटकन ओळखी होत नाही, तेव्हासुद्धा एकटेपणा येऊ शकतो. तसंच घरामधले जे नातेसंबंध आहे त्या नातेसंबंधात प्रत्येक कुटुंबात जर हेल्दी वातावरण नसेल, पोषक पूरक वातावरण नसेल तरीसुद्धा एकटेपणा येतो. आणि म्हातारपणातला जो एकटेपणा आहे, संध्या छाया भिवविती हृदया म्हणतात ना, तसं आहे की कोण आधी जाणार हे माहीत नसतं. अशा वेळेस अशा वेळेस म्हणजे थोडंसं आपण ना म्हणजे पुरुषांनी किंवा स्त्रीने सुद्धा थोडं प्रॅक्टिकल व्हायला लागलं पाहिजे की कधी कुणावर हा प्रसंग येऊ शकतो. तर तेव्हा आपल्या उतार वयामध्ये आपण आपल्या छंदाला, आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींना किंवा आपले जे आवड गाणं आहे, भजन आहे, कुठल्याही ज्यात तुम्हाला आनंद मिळतो या गोष्टी आधीपासूनच तुम्ही सुरुवात केली पाहिजे. नाहीतर जोडीदार जेव्हा सोडून जातो तेव्हा त्या काकूंसारखी अवस्था म्हणजे ती खूपच भयान अवस्था मला वाटली. असं कोणाच्या आयुष्यात होऊ नये म्हणून ही काळजी घेतली पाहिजे. पूर्वी काय होतं की एकत्र कुटुंब पद्धती असायची किंवा नोकरी किंवा त्यांचा बिझनेस हे सगळं ना गावातल्या गावात असायचं आणि जर शेतीवाडी किंवा जर बिझनेस एकत्र असाल तर एकमेकाला सावरलं जायचं. आर्थिक परिस्थिती समजा एखाद्याची नोकरीत जर त्याचं कमी उत्पन्न असेल तरी भाऊ त्याला सगळेजण सपोर्टमध्ये राहायचे. आता काय होतं आहे, विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आर्थिक स्तर जर म्हणतात ना खालीवर झाला तर पूर्ण त्या कुटुंबावर त्याचा इफेक्ट होतो आणि ते कुटुंबच पूर्ण कुटुंब त्यातली जी प्रमुख व्यक्ती असते तीसुद्धा एकटी पडू शकते किंवा नातेवाईकसुद्धा किंवा मित्रमंडळीसुद्धा जाणून बुजून अशा लोकांना म्हणजे ज्यांचा आर्थिक स्तर कमी झालेला असेल तर काही जणांमध्ये अशी वृत्ती असते की नको बाबा आपल्याला आपल्या गळ्याशी ह्यांचं प्रकरण यायला नको, म्हणून मग अगदी त्यांना दूर ठेवायचं. तर अशामुळे सुद्धा पूर्ण कुटुंब किंवा कुटुंबातला जो प्रमुख आहे तो एकटा पडू शकतो. तर ह्या एकटेपणावर आपण खूप आधीपासून काळजी घेतली पाहिजेच पाहिजे, तरच या एकटेपणावर तुम्ही मात करू शकाल. नाहीतर एकांत आणि एकटेपणा हा जो ह्यातला जो फरक आहे हा न समजल्यामुळे खूप खूप आयुष्य उद्ध्वस्त झालेली आहे. आता आपण म्हणतो की मीडिया, सगळ्यात मीडियामुळे तर खूप खूप नुकसान होत आहे की मुलं रात्र म्हणजे मुलं काय किंवा मोठी माणसंसुद्धा रात्र रात्र काय ते OTT प्लॅटफॉर्मवरचे पिक्चर किंवा कुठल्या कुठल्याही ह्याच्यावरचे साईटवरचे पिक्चर ह्याच्यावर बघतात, मोबाईलवर बघतात किंवा TVवर बघतात आणि घरामध्ये सुद्धा संवाद कमी होत चाललेला आहे. भले तुमचे इंस्टाग्राम किंवा तुमच्या मीडियावर तुमचे भरपूर फॉलोअर्स असतील, पण जर घरातल्याच लोकांबद्दल जर तुम्ही तुमच्यामध्ये जर संवाद नसतील तर तुम्ही एकटे पण पडू शकता. मध्ये एक TVवर जाहिरात येत होती, अजूनही येते मला वाटतं ती जाहिरात, की घरातल्या घरात आई मुलाला फोन करून ब्रेकफास्टसाठी बोलवते. हे जर असं जर चित्र जर दिसायला लागलं तर खूप ह्याच्या पुढची अवस्था अतिशय भयान आहे. तेव्हा जाहिरात करणाऱ्यांनी सुद्धा खूप समजून उमजून जाहिरात केली पाहिजे. तसंच व्यसनसुद्धा माणसाला एकटेपणा, व्यसनाधीन माणसाकडे लोक, समाज बहिष्कार घालू शकतो, बहिष्कृत करू शकतो आणि अशी व्यसनाधीन माणसं ही एकटी पडतात. तेव्हा व्यसनाच्या आहारी जातानासुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला हे व्यसन कुठे नेऊन सोडणार आहे. हा एकटेपणा दूर करण्यासाठी आजूबाजूचं वातावरण, सपोर्टिव्ह सिस्टीम खूप महत्त्वाचे आहे याच्यामध्ये. समजा घरातल्या लोकांना लक्षात आलं की आपल्या कुटुंबातील एखादा घटक किंवा एखादी व्यक्ती जर एकटेपणा म्हणजे एकटेपणा तिला जाणवत आहे, तर सगळ्यांनी मिळून त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला, मुलीला बाहेर काढलं पाहिजे. काही जण अपयशाने खचून जातात म्हणून एकटेपणा स्वतःवर ओढून घेतात. तर अशा वेळेस कुटुंबाचा रोल खूप मोठा असतो आणि त्याला एकटेपणातनं बाहेर काढलं पाहिजे. तसंच व्यसनाच्याही बाबतीत की व्यसन जर लागलं असेल तर सगळ्या कुटुंबांनी प्रयत्न करून त्याला व्यसनापासून रोखलं पाहिजे. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या सपोर्टिंग रोलमध्ये तुमचा सपोर्टिंग रोलमध्ये जो असतो त्याचा खूप खूप महत्त्वाचा रोल आहे. एकटेपणामुळे कितीतरी आजार होत आहेत लोकांना. ब्लड प्रेशर आहे, शुगर आहे, काय म्हणतात मानसिक आजार, सायकोसोमॅटिक जे आजार आहे, अशी सगळी लक्षणं, कुठली लक्षणं अशी दिसू शकतात. तेव्हा एकटेपणावर मात करण्यासाठी आत्तापासूनच तुम्ही त्याच्यावर काम करा. आपल्या आवडत्या छंदामध्ये, आवडत्या कामामध्ये झोकून देऊन काम करा. आजूबाजूच्या नातेवाईकांमध्ये भेटा. संध्याकाळच्या वेळेस अगदी आवर्जून बाहेर फिरायला जा. चार मित्र जोडा. मित्रमैत्रिणींमधला आनंद हा अतिशय महत्त्वाचा असतो. तिथे निरपेक्ष वृत्तीचे जे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्याशी तुम्ही मैत्री साधा आणि कोणावर ज्याच्यावर पूर्ण विश्वास आहे अशा व्यक्तीला तुम्ही तुमचं मन मोकळं करा. असे पण लोक असतात की तुमच्या जखमेवर तुमचं ऐकून घेतात आणि चार चौघात मात्र तुमचं हसं करतात किंवा तुमच्या जखमेवर मीठ चोळतात. तेव्हा मन व्यक्त करा. तुमच्या मनातले जे एकटेपण आहे तो एखाद्या विश्वासू व्यक्तीसमोरच तुम्ही व्यक्त करा आणि त्याचा आधार घ्या. अजिबात त्याच्यामध्ये कुठेही कमीपणा नाही, कारण यातनं जेवढं तुम्ही लवकर बाहेर पडा तरच तुम्ही विविध आजारांपासून मुक्त राहा आणि एकटेपणातून लवकरच बाहेर पडा. आणि सगळ्यांना छान भरभरून आयुष्य मिळू दे, भरभरून सगळ्यांना मित्रमैत्रिणी मिळू दे आणि सुफल संपूर्ण आयुष्य जगण्याची संधी सगळ्यांना मिळू दे, यासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.